हा बघा, हा एक कलर आहे. अच्छा, 399 रुपयाला आहे.
399।
त्याच्यात हे पण मस्त आहे.
हाँ, 399।
दाखवायच्यात अजून 2-4. हे कितीला आहे? 1499 पूर्ण. हे बघा, लिलन कपडा आहे हा, चायना कॉलरमध्ये. हा पण मस्त आहे.
दुपट्टे के साथ।
3 पीस आहे ना पूर्ण. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आहे ना बोरिवली वेस्टला आहे ना गोविंदनगरमध्ये आलो आहे आणि इथं राणा समाज मैदानामध्ये चालू आहे सेल चालू आहे इकडे. आणि हा सेल आहे ना 1 जून 2025 पर्यंत आहे आणि वेळ सकाळी 11 ते रात्री आहे ना 9 वाजेपर्यंत आहे. आणि इकडे आपल्याला आहे ना सुरुवात प्राईस आहे ना 199 पासून बघायला मिळत आहे. तर पूर्ण डिटेलमध्ये आपण हा व्हिडिओ करणार आहे. तर चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. आहेत 199 रुपयाला आहे. आणि हे काय आहे?
314 टॉप।
टॉप आहे ना. टॉप एकच कलर आहे का? Red colour.
Red नहीं है, कलर है।
अच्छा, ही XXL size आहे.
हाँ, M to XXL size आएगा। ये कलर
बाहेर काढून दाखव ना मला एक एक कलर बाहेर काढून दाखव. हा बघा, हा एक कलर आहे. ही साईज आहे XL size आहे. म्हणजे प्रत्येक कलरमध्ये size आहे.
ये double
हा XXL size आहे. काय साईज आहे याच्या starting?
M to XXL size, M XL size.
अच्छा, M to XXL आहे ना. म्हणजे हे बघा XXL, हे रेड कलर आहे.
Red colour.
हा बघा, हा ब्ल्यू आहे, हा एक राखाडी आहे, हा चॉकलेटी कलर आहे, हा व्हाईट आहे. हा बाहेर काढून दाखव बरं मला. नाही, असा दाखव, असा बाहेर काढून ना असा दाखव. हे बघा,
एक कुर्ती है
हे कितीला आहे?
199।
हे पण 199ला आहे. हे बघा, ही कुर्ती ही पण 199 रुपयाला आहे आणि कपडा पण चांगला आहे याचा, मस्त आहे.
कुर्ती का हाँ, कपड़ा
ह्याच्यामध्ये साईज काय आहे? M to XXL.
M to XXL।
अच्छा, ते बाजूचे शर्ट दाखव मला. हे बघा, हे व्हाईट शर्ट आहे.
White shirt मिलेगा, मैरून मिल जाएगा।
अच्छा, मरूनमध्ये पण आहे, ब्लॅक पण आहे. सुंदर. ब्लॅक दाखव. हे बघा, आता हे काय बाजूला
ये कुर्ती है, ये टॉप।
कुर्ती आहे.
हाँ, कुर्ती है 399 रुपीज़ की, 399।
ही कितीला कुर्ती आहे? अच्छा, 399 रुपयाला आहे. त्याच्यात दाखव वेगवेगळे पॅटर्न दाखव मला. अजून दुसरे दाखव. सगळे 399चे ते.
हाँ, 399।
दुसरं दाखव. छान. हे पण मस्त आहे. अजून व्हाईट दाखव, सफेद दाखव.
ये भी 399 कपड़ा
399ला. त्याच्या बाजूचे दाखव. दाखव बरं हे. हां,
ये फैब्रिक कपड़े का क्वालिटी बग्गी वाली।
अच्छा, हे कितीला आहे? 399.
हाँ, 399।
दाखवायच्यात अजून 2-4 पीस दाखव. दुसरे छान आहे, आपण मस्त आहे. हे दाखव ना, हे बघ, हे दाखव, हे दोन कलर दाखव.
शॉर्ट कुर्ती 399, बड़ी साइज है,
399 रुपयाला ना. मोठी साईज आहे ना? काय साईज आहे?
6XL 5XL आएगा।
अरे बापरे, बघा 6XL, म्हणजे याच्यात 5XL 6XL plus size पण आहे, है ना?
हाँ 3XL 4XL, हाँ 3 to 6 4XL size
ही बघा 4XL,
390।
छान
ये एम साइज है।
मस्त. आता हे बघा या साईडला बघा. हे कितीला आहे? 1499.
1499।
पूर्ण सेट आहे ना हा?
हाँ सेट होता है।
ह्याच्यात दाखव, सगळे कलर दाखव बरं मला. हां छान. पॅन्ट आहे, दुपट्टा आहे आणि टॉप आहे.
पैंट दुपट्टा Top set.
याच्यामध्ये साईज काय आहेत?
ये साइज है XXL size है ये।
अच्छा XXL आहे. ही बघा ही.
हाँ M to XXL में इसमें भी आएगी एम साइज।
अच्छा, याच्यात पण M to XXL आहे. प्रत्येकाचे कलर दाखव बरं मला एक एक.
ठीक है,
हां हा बघा,
अच्छी अच्छी पैटर्न भी है।
दुसरे दाखव.
ये भी कोट सेट है।
छान. अजून ब्लॅकमध्ये दाखव. छान आहे ब्लॅकमध्ये. थांब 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 थांब. हे चिकन वर्कमध्ये आहे का?
हाँ चिकन
नाही नाही, वरती. अच्छा, एम्ब्रॉयडरी केलेली असं आहे ना?
एम्ब्रॉयडरी के साथ। हाँ एम्ब्रॉयडरी,
एल साईज आहे ही.
हाँ एल साइज है।
कितीला आहे ते? काय प्राईज आहे? हा 1499 ना?
वही प्राइस 99 ये भी वही 1499।
सुंदर. या साईडचे दाखव बरं मला. हे पण छान आहे 1499ला.
कोट सेट है नीलम का है, ये नीलम कपड़ा है।
अच्छा, हे बघा लिलन कपडा आहे हा, चायना कॉलरमध्ये कपडा चांगला आहे.
हाँ चाइना 1499।
1499 रुपयाला आहे. आणि याच्यात पण टॉप आणि बॉटम, दुपट्टा आहे नाही ना?
बॉटम नहीं दुपट्टे
अच्छा, दोनच आहे, म्हणजे 2 पीस आहे हा. कलर दाखव याच्यामध्ये.
कलर सफेद है, खाली इसको थोड़ा कलर है।
अच्छा, सफेद हेच कलर आहे, फक्त पॅटर्न वेगवेगळे आहे.
ये भी
छान. दुसरं हा पण मस्त आहे.
दुपट्टे के साथ।
हे इकडे कितीला आहे ते? 1650 रुपयाला आहेत का हे?
हाँ
यात दाखव बरं, अजून दाखव.
कोट सेट पैटर्न कलर क्वालिटी है।
छान, मस्त आहे ना.
हाँ, मस्त है।
हा बॉटम आहे, हा दुपट्टा आहे.
बॉटम भी है, दुपट्टा
दुपट्टा दाखव जरा ओपन करून, केवढा मोठा आहे बघूया आपण. दुपट्टा दाखव बरं.
भी चौड़ा ही है।
अरे वा, चांगला आहे. ठेव.
ये 6XL size है, 1649।
किती एक्सेल आहे तो?
6XL।
अच्छा, 6XL आहे, 1650. छान. त्या साईडचे दाखव बरं मला. त्या साईडचे वेगळे आहेत का तेच आहेत?
ब्लैक मिल जाएगा आपको,
हां, छान आहे. आपण व्हाईटमध्ये पण मस्त आहे.
वाइट में है में कपड़ा
कपडा चांगला आहे रे याचा, कपडा मस्त आहे, रिच कपडा आहे.
मस्त है कपड़ा।
ही 4XL size आहे, 1650 रुपयाला.
हाँ, 4XL।
आणि हा काय दुपट्टा आहे काय?
नहीं, दुपट्टा नहीं, बॉटम पैंट।
अच्छा, फक्त पॅन्ट आहे. छान. हे कितीला आहे? 1250 रुपयाला आहे.
हाँ, 1249।
3 पीस आहे ना पूर्ण?
हाँ, पूरे 3।
ठीक आहे.
1249।
हां, या साईडचे दाखव. हे पण 1250.
1249 रुपये कोट सेट बॉटम भी है
काय आहे? अच्छा, टॉप आणि बॉटम आहे ना.
हाँ, टॉप
याच्यात दाखव, कलर दाखव, वेगवेगळे कलर दाखव, कोणते कोणते कलर आहेत अजून दाखव.
कलर 1249।
छान. हे कितीला आहे? 999 रुपयाला. हे काय आहेत?
हाँ,
हे पण सेम आहे का, टॉप आणि bottom?
हाँ, top bottom, top bottom.
M to triple XL.
M to double XL, M to double XL।
हां, Double XL. हा, अच्छा, हे काय ते ट्रिपल XLपर्यंत आहे.
हाँ, ट्रिपल सब साइज में M to 3, M to 6XL मिलेगा, M to 6।
अच्छा अच्छा, M to 6XL आहे. Colour दाखव मग याच्यात कोणते वेगवेगळे कलर आहेत. कपडा चांगला आहे. हा, चायना कॉलर आहेत.
हाँ, कपड़ा हाँ, चाहिए तेरे में भी आ जाएगा।
अच्छा, ग्रेमध्ये. हां,
ब्लैक।
छान आहे. इकडे सेमच आहे ना, फक्त 6XL पर्यंत आहे.
हाँ,
आणि या साईडला काय आहे 799ला?
799।
हे दाखव जरा. हे पण टॉप बॉटमच आहे काय?
हाँ, बॉटम के साथ में
अच्छा.
और इसमें दुपट्टा है पूरा।
छान. हे काय आहे? अच्छा, कॉट सेटच आहे ना हे पण
कोट सेट में शॉर्ट का वैरायटी हाँ, क्वालिटी भी अच्छी है।
799ला.
कोट सेट के साथ में।
हे पण टॉप बॉटम आहे ना हे पण?
हाँ, टॉप बॉटम के साथ।
अच्छा, विदाऊट स्लीव्ज आहे ना हे?
ज़बरदस्त।
विदाऊट स्लीव्ज आहे ना?
हाँ, 700।
कितीला आहे? 799ला. यात कलर दाखव बरं, काय काय कलर आहेत.
कलर।
कलर ऑप्शन दाखवा बघा. हा पण कलर खूप ट्रेंडिंगला, खूप चालतो कलर.
हाँ, कलर है, ब्लैक है।
पॅटर्न छान आहे आता.
हाँ, 4-5-6 कलर मिल जाएंगे इसमें। कलर मिल आ जाएंगे।
अरे वा, सुंदर कलर आहे आपण, छान आहे.
ब्लैक भी आ जाएगा इसमें।
अच्छा, ब्लॅक पण आहे. ब्लॅक दाखव बरं मग याच्यात. हे काय इकडे आता 999ला काय ते?
999 का।
हे काय आहे?
गाउन में है, 999 गाउन में आ जाएगा।
अच्छा, फक्त गाऊन आहे काय?
हाँ, गाउन में, सिर्फ गाउन में।
फक्त गाऊन आहे ना. हे सगळे कलर आहे. त्याच्यामध्ये साईज आपल्याला बघायला मिळते M to XXL आहे.
हाँ, कलर M to XXL, M to XXL,
फक्त XXL आहे.
double.
याला हे चिकनकारी आहे ना हे?
हाँ, चिकन का कढ़ाई चिकन।
ठीक आहे. हे बघा, हे असे पॅटर्न.
ब्लैक भी इसमें
हां बघा, ब्लॅकमध्ये पण आहे.
ये आ जाएगा पट्टी के साथ में।
छान.
हाँ, सेट के साथ।
हे फक्त 999ला.
हाँ,
दुसरा कलर दाखवतो, सगळ्यात मागचा कलर दाखव.
प्यारा कपड़ा।
मागे काय आहेत आता? हे बघा, मागे जे आहेत 599ला आहे. इकडे पण 599ला आहे. बघा, हे 3 पीस सेट आहे ना 599ला.
हाँ सर, 3 पीस है
हे बघा, टॉप बॉटम दुपट्टा.
कपड़ा। हाँ, टॉप बॉटम दुपट्टा कपड़ा।
ह्याच्यामध्ये साईज आपल्याला काय बघायला मिळणार आहे?
हाँ, M to XXL।
M to XXL.
ये सब मिल जाएगा।
XXL।
ह्याच्यात दाखव बरं कलर मला वेगवेगळे दाखव पॅटर्न ह्याच्यात. अरे छान छान, हा पण मस्त आहे.
नेक्स्ट कलर
अजून दाखव दुसरे. ह्याच्यात काय इकडे काय आता हे 599ला आहे.
हाँ, 599 को थोड़ा हाँ,
अच्छा, इकडे मिक्स आहे काय सगळं? ओके.
इसमें कलर मिल जाएंगे, रेड में भी आ जाएगा कलर।
हे पण 599ला.
थोड़ा
या साईडचे दाखव बरं, हे 599चे इकडचे दाखव, इकडचे बघूया आपण.
599 शॉर्ट में कोट सेट के साथ है।
हां, कॉट सेट येते काय हे?
हाँ, शॉर्ट है 599 कोट सेट कलर कलर भी आ जाएगा।
अच्छा, याच्यात कलर दाखव.
ये दूसरा पैटर्न 599। फिर इसमें आ जाएगा शर्ट में कोट सेट के साथ में 599।
अच्छा,
कपड़ा अच्छा है।
कॉट सेट 599ला ना. आणि इकडे काय आहे 699ला?
599, ये भी 500
हे बघा, हे पण मस्त आहे, 599ला XXL आहे.
XXL है।
आणि इकडे काय आहे 699ला?
हाँ, 699 वाला ये भी लॉन्ग, हाँ टॉप है, लॉन्ग में आएगा,
अच्छा, फक्त टॉप आहे ना हा, लॉंगमध्ये येणार ना हा फक्त टॉप.
टॉप लॉन्ग में।
ठीक आहे. साईज काय याच्यामध्ये? M2?
M to 5XL मिलेगा, 5XL available है।
अच्छा, 5XL आहे ना. हां, छान पिंक मस्त कलर. मागचे दाखवते, मागचे कलर
ठीक है,
त्याच्या मागचे, मागचे अजून. हे डेनिममध्ये आहे काय?
नहीं नहीं, डेनिम नहीं कपड़ा है,
डेनिम नाही ना हा? अच्छा, कपडाच वेगळा आहे.
डेनिम का कपड़ा ये मिलेगा अपने पास। इसमें पिंक कलर मिल जाएगा,
699ला आहे. या साईडला इकडे काय आहे? 799ला काय ते?
एक ये आ जाएगा पैटर्न 699
अच्छा, 699ला हे पण एक पॅटर्न आहे.
टॉप रहेगा, 699 में टॉप बॉटम Coat set
अच्छा, टॉप बॉटम म्हणजे कॉट सेट. ह्याच्यात दाखव पॅटर्न, कलर दाखव ह्याच्यात.
कलर ये आएगा।
अजून दाखव. हे सगळे कॉट सेट आहेत ना 799ला.
हाँ, कोट सेट सब 799 कोट सेट के साथ में।
आणि मागे काय आहेत आता? 599ला आहे, 599, 599 ते 499.
599 टॉप कुर्ती, हाँ कुर्ती 599 लॉन्ग में कुर्ती।
अच्छा, हे कुर्ती आहेत काय 599ला? अच्छा,
कुर्ती है, कपड़े भी अच्छे हैं। 599।
इकडे काय हे पण सेमच आहे ना, कुर्तीच आहे ना इकडे?
हाँ, ये सेम
इकडे पण सेमच आहे, 599लाच आहे.
है।
हे बाजूचे दाखव बरं, इकडचे हे बाजूचे दाखव. इथं आपण बघितले आता डेनिममध्ये पण आहे. हे बघा, हे पण कुर्तीच आहे ना?
हाँ, कॉटन कुर्ती
599ला. साईज ही
चिकन कढ़ाई साइज मिलेगा।
2XL आहे.
2XL है। कलर इसमें अलग अलग कलर मिल जाएगी।
छान.
चिकन कढ़ाई में इसमें आ जाएगा M to XXL।
मस्त. हे इकडे हे पण सेम आहे 599ला आणि ते पण सेम आहे 499ला आहेत ते. ते 499 वाले आहेत.
वाइट में XXL 6 भी मिल जाएगा इसमें।
6XLपर्यंत आहे ना?
6 मिल जाएगा।
ते 499चे आहेत का ते बाजूचे?
499 में।
कुर्तीज आहे ना हे पण?
हाँ, कुर्ती है, कलर मिल जाएगा इसमें।
छान.
499।
499. आणि इकडे जीन्स पण आहेत ना?
जीन्स है
हे बघा जीन्स आता मी तुम्हाला दाखवतो. 36, 38, 40ची साईज 599 रुपयाला. हे सगळे जीन्स आहेत इकडे.
26 से लेके 40 तक लेडीज है।
अच्छा, 26.
हाँ, जीन्स में।
ओके, 26पासून आहे बघा, 26 ते 40
हाँ, 24 से 26 से 40।
आहे ना. आणि सगळे कितीला भेटेल आपल्याला हे? 599ला
हाँ, 599 रुपीज़ का ये है।
सगळे जीन्स आहेत.
हाँ, 36 से 40 तक 499 रुपीज़ का है।
हे बघा, हे 499ला इकडे, म्हणजे दोन प्राईज आहे, 499 आणि 599.
499। हाँ, 599, 36 से 40 तक 599 रुपीज़ है।
ही ग्रेवाली दाखव बरं.
599।
हे बघा, स्ट्रेचेबल जीन्स आहेत.
स्ट्रेचेबल।
छान. हे बघा, हे सगळे जीन्सचा सेक्शन आहे. त्या साईडला लहान मुलांचं आहे, इकडे सगळं लेडीजचं आहे. हे बघा. चला मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.